एखाद्या वेळेला आईला कोणतरी कमेंट पास करतं की तिचं बाळ बघ किती छान हेल्दी दिसतंय, तुझं बाळ तर एवढं दिसत नाही. मग आई तर अगदी अशी छान पेटून उठते की आईला तिचं बाळ मोठं करायचंच आहे आणि त्यासाठी हा बाउल संपलाच पाहिजे आणि मग ते फोर्स फिडिंग सुरू होतं. पण होतं काय की जेव्हा बाळाला समजतं की जेवण आलं म्हणजे मला फोर्सफुली कोणतरी तोंडात कोंबणारच आहे, माझी इच्छा नसताना सुद्धा कोंबणार आहे, तर त्या बाळाचं सुद्धा जेवणाबद्दल निगेटिव्ह असोसिएशन तयार होतं आणि मग ते बाळ कधी आनंदाने जेवू शकतच नाही. आणि मग ह्याच बाळांमध्ये पिकी इटिंग चालू होतं किंवा मग जेवताना मोबाईलच दाखवा, टीव्ही दाखवा, हे अशा गोष्टी सुरू होतात आणि ज्यामुळे माइंडफुल इटिंग हा जो पूर्ण कॉन्सेप्ट आहे तो पूर्ण मागे पडतो. प्रत्येक वेळेला बाळाला खाताना हे समजलं पाहिजे की आज ही भेंडीची भाजी आहे किंवा टोमॅटो आहे, ते लाल कलरचं दिसतं, त्याची चव काय लागते, मला भूक लागल्यानंतर नक्की मला काय होतं, मग मी खाल्ल्यानंतर मला माझी भूक शांत होते, मग मी किती खाल्ल्यानंतर भूक शांत होते. हे सगळे हंगर क्यूज बाळाला त्याच्या डेव्हलपमेंटनुसार ओळखता येतात, पण आपण त्यासाठी वाव दिला पाहिजे. आपण त्यासाठी थोडं थांबून बाळाला सुद्धा ते जेवण एक्सप्लोअर करण्यासाठी वेळ दिला पाहिजे. कदाचित सुरुवातीला बाळ ते सांडेल किंवा हाताने ते सगळं खराब करेल, स्वतःला खराब करेल, पण ह्यातूनच बाळ लर्न होणार आहे, शिकणार आहे. आपण जर असं म्हणालो की नाही, बाळाने 10-15 मिनिटात जेवण संपलं पाहिजे, मला दुसरी माझी कामं आहेत, मला वेळ नाहीये, तर मग असं होतंय काय की मी गाडीची चावी दिली आहे, तुला 15 मिनिटातच गाडी चालवायला शिकायचंय, आणि जे की पॉसिबल नाहीये. आपल्याला वेळ दिला पाहिजे. हे नवीन स्किल्स आहेत बाळामध्ये डेव्हलप होण्यासाठी, त्याच्या डेव्हलपमेंटल माइलस्टोननुसार बाळ वेळ घेणार आहे आणि त्यासाठी त्याला फूड एक्सप्लोर करता आलं पाहिजे.